सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उघडे बंधू फ्रेंड सर्कलचे मार्गदर्शक आमदार राहुल ढिकले आणि जयंती उत्सव समितीचे आयोजक सागर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ रोड येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित panchvati पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर भव्य मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ झाला.
दरम्यान या सर्व संदर्भात सरचिटणीस अंकुश भोसले तसेच इतर सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
पेठरोड शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित उघडे बंधू फ्रेंड सर्कल, आयोजक सागर जाधव. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पेठरोड परिसरात भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग यांचा पण भरपूर प्रोत्साहन होता व इनोव्हेशन साऊंड, मार्तंड मल्हार ढोलपथक यांनी पण भरपूर प्रोत्साहन दिला. फटाकड्याच्या आतिषबाजीने परिसरातले नागरिकांचे सर्व लक्ष वेधून घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा व फटाकड्यांचे आतिषबाजी हे लक्षवेधी ठरले. panchvati पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पदाधिकारी व महिला व ज्येष्ठ नागरिक व तसेच आपले बालगोपाल सर्व उपस्थित होते. panchvati पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली व कार्यक्रमाची सुरुवात झाली. मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती उत्सव पार पाडण्यात आला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
या प्रसंगी उघडे बंधू फ्रेंड सर्कल शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष योगेश वाघमारे, कार्याध्यक्ष अभिषेक दराडे, खजिनदार विकी थोरात, सरचिटणीस अंकुश भोसले, सचिव प्रतीक जाधव, परिसरातील ज्येष्ठ नागरिक अशोक दोंदे, भाऊसाहेब अहिरे, रमेश पगारे, प्रवीण निकम, सुनील गांगोडे, गेनू भुजबळ, त्याचबरोबर महिला पदाधिकारी सुमन भोसले, अलका जाधव, पुष्पा अहिरे, निर्मला मुकणे, पुष्पा शेजवळ, छाया वाघमारे यांच्यासह कैलास गायकवाड, गणेश दराडे, आकाश काळे, नितेश त्रिभुवन, कुणाल थोरात, आकाश अहिरे आणि पेठरोड परिसरातील नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.